भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या वतीने आयोजित पाचवी ज्युनियर राष्ट्रीय टेनिस क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धा मथुरा येथे होत आहे. या स्पर्धेसाठी महाराष्ट्र, मुंबई आणि विदर्भ संघ सहभागी झाले आहेत. महाराष्ट्र संघ श्रेयस कासार, निखिल कदम, पारस कंदले, साई ठाकूर यांच्यासह अन्य खेळाडूंनी सज्ज झाले आहेत. मुंबई संघाचे नेतृत्व गवेश गव्हार तर विदर्भ संघाचे नेतृत्व वैभव कांबळे करणार आहेत. महाराष्ट्र संघाच्या मार्गदर्शन विजय उमरे असून व्यवस्थापक म्हणून महेश मिश्रा यांनी लखन देशमुख यांच्यासह सहभाग आहे. स्पर्धेसाठी निवड झालेल्या सर्व खेळाडूंना महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या महासचिव मीनाक्षी गिरी आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. संघातील खेळाडूंना मार्गदर्शन व व्यवस्थापनासाठी तज्ज्ञांच्या टीमची सोय करण्यात आली आहे. सर्व संघ मथुरा येथे चांगल्या कामगिरीसाठी सज्ज झाले असून या स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करून राज्याचे नाव उज्ज्वल करण्याचा निर्धार केला आहे.